Audio Jungle. Audio Jungle.
पहेलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ सांगली शहरात मनसे जिल्हा उपाध्यक्ष व वास्तव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीधर उर्फ बट्टूदादा करडे, मनसे जिल्हा प्रमुख फायटर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग स्टेशन चौक हजारो लोकांच्या समवेत बाईक रॅली काढून स्टेशन चौकात पाकिस्तानचे झेंडे फाडून आतंकवादी पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. या भव्य आणि दिव्य रॅलीने सांगलीकरांचे लक्ष वेधून घेतले. या रॅलीत मनसे व वास्तव प्रतिष्ठानचे पदाधिकारी सांगलीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हल्ल्याचा महाराष्ट्र निर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निषेध करतो. हा हल्ला म्हणजे हिंदुत्वावर हल्ला झालेला हल्ला आहे, हिंदुस्थानाच्या छातीवर झालेला हल्ला आहे आणि यासाठी या हल्ले होत राहणार, हे एवढ्यावर थांबणार नाही त्यांनी. यासाठी पाकिस्तान या जगाच्या नकाशातून नामशेष केला पाहिजे, तरच आपला हिंदुस्थान हा भारत देश हा सुरक्षित राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.